हे बघा, आपण काल <clears throat> सराव संच तुम्हाला सांगितलं होता 3.2, ठीक आहे. त्या 3.2 मधील आपण उदाहरण 2 यात तुम्हाला जी अडचण आलेली आहे ती आपण आता या ठिकाणी सॉल्व्ह करतोय. तर उदाहरण आपल्याला असं होतं, आकृती 3.38 ही जी शेजारी जी आपल्याला आकृती दिसते त्यामध्ये त्रिकोण QRS हा एक समभुज त्रिकोण आहे. तर दाखवा की काय दाखवायचं आहे आपल्याला, तर कंस RS एकरूप कंस QS एकरूप कंस QR दिसतंय तुम्हाला, ठीक आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला या ठिकाणी आकृतीमध्ये त्रिकोण QRS हा कोणता त्रिकोण दिला आहे, समभुज. समभुजचा अर्थ आपल्याला लगेच कळला पाहिजे. समभुज त्रिकोण म्हणजे काय, समभुज त्रिकोण, ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू कशा असतात, समान, एकरूप असतात, त्या त्रिकोणाला आपण समभुज त्रिकोण असं म्हणतो, ठीक आहे. मग सिंपल आहे, समभुज त्रिकोण दिला असेल तर या ठिकाणी QR, RS आणि QS या तीनही बाजू म्हणजेच या वर्तुळाच्या तीनही जीवा झाल्या, या वर्तुळाच्या तीनही जीवा एकरूप आहेत, ठीक आहे. मग त्यानुसारच आपल्याला विचारलं की कंस RS एकरूप कंस QS एकरूप कंस QR दाखवा म्हणून. आणि प्रश्न दुसऱ्यामध्ये विचारलाय की कंस QRS चे माप 240 आहे हे दाखवा. आता हा आहे QRS या कंसाचं माप 240 आहे असं दाखवा म्हणून, ठीक आहे. तर पहिल्या प्रश्नाला आपण सुरुवात करतोय. तर कंस RS एकरूप कंस QS एकरूप कंस QR हे आपल्याला दाखवायचं आहे. तर सगळ्यात आधी उकलमध्ये दिलेल्या वर्तुळात, आता हे दिलेले जे वर्तुळ आहे त्या वर्तुळामध्ये पहिल्या प्रश्नात सोडवण्यासाठी त्रिकोण QRS हा समभुज त्रिकोण आहे. कुठे दिलंय आपल्याला, पक्षामध्ये. कुठे दिलंय, पक्षामध्ये. मग QRS त्रिकोणाचे तीनही बाजू एकरूप आहेत म्हणून या ठिकाणी या जीवा तयार झाल्या त्रिकोणाच्या, या त्रिकोणाच्या बाजू या वर्तुळातल्या त्या जीवा आहेत म्हणून जीवा RS एकरूप जीवा QS एकरूप जीवा QR का लिहिलं आपण, हे एकरूप का दाखवलं, कारण समभुज त्रिकोणाचे ते काय आहेत, बाजू. समभुज त्रिकोणाच्या तीनही बाजू एकरूप असतात म्हणून या ठिकाणी जीवा RS, जीवा QS आणि जीवा QR ह्या तीनही जीवा एकरूप आहेत कारण त्या समभुज त्रिकोणाच्या बाजू आहेत, ठीक आहे. मग ह्या जर जीवा एकरूप असतील, काल आपण मुद्दा बघितलाय, जर जीवा एकरूप असतील तर त्यांच्या संगत कंस सुद्धा कसे असतात, एकरूप असतात. मग बघा, ही QR नावाची जीवा, QS नावाची जीवा आणि RS नावाची जीवा, तीनही जीवा एकरूप आहेत म्हणजे त्यांचे संगत जे कंस आहेत ते तीनही कंस सुद्धा एकरूप आहेत. म्हणून याचा कंस QR, कंस RS आणि कंस QS हे तीनही कंस एकरूप आहेत. याला विधान 1 पण दिलं आपण, त्याला पुढे आपल्याला त्याचा संदर्भ जोडायचा आहे म्हणून आपण त्याला विधान 1 दिलं. आणि काय एकरूप आहेत, तर ते एकरूप जीवांचे संगत कंस आहेत म्हणून ते एकरूप आहेत, ठीक आहे. मग आता या ठिकाणी विधान 2 वर जाऊ. पहिला विधान आपला सिद्ध झाला की कंस RS, कंस QS आणि कंस QR हे एकरूप आहेत, हे आपलं सिद्ध झालं. आता मुद्दा दुसऱ्याकडे जाताना कंस QRS चे माप 240 आहे हे सिद्ध करायचं आहे आपल्याला. त्यासाठी विधान 2 म्हणजे प्रश्न दुसऱ्याचं उत्तर देण्यासाठी आपण 2 नंबर टाकला आणि पुढे कंस RS कोणता रे? बघा इकडे, हा कंस काय आहे? RS. कंस QS म्हणजे कंस हा QS आणि कंस QR या तीनही कंसांची बेरीज जर केली तर ते किती येते? कारण तिन्ही कंस मिळून एक पूर्ण वर्तुळ तयार होतोय. तिन्ही कंस मिळून काय तयार होतोय? वर्तुळ. आणि वर्तुळाच्या पूर्ण वर्तुळाचं माप किती अंश असतं? 360. म्हणून या ठिकाणी वर्तुळाचे माप 360 असल्यामुळे तिन्ही कंसांच्या मापांची बेरीज किती आली? 360 अंश. ठीक आहे. मग आपण सर्व ठिकाणी कंस RS, इथे कंस RS लिहिला, कंस QS च्या ऐवजी कंस काय लिहिला? RS लिहिला. कंस QR च्या ऐवजी सुद्धा कंस RS आपण लिहिला. का? तर कारण या ठिकाणी विधान एक मध्ये आपण काय दाखवतोय की तिन्ही कंसांची माप कशी आहेत? समान. तिन्ही कंसांची माप समान आहेत. तिन्ही कंसांची माप समान आहे म्हणून प्रत्येक कंसाचं माप आपण RS लिहून घेतलं. ठीक आहे. मग RS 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 किती RS झाले? म्हणून इथे 3 कंस RS म्हणजे RS हा तीनदा झाला, म्हणून 3 कंस RS बरोबर 360. आता हा 3 इथे गुणेला आहे, इकडे त्यांना काय होईल तो? भागीला. 3 इथे गुणेला असेल तर इकडे त्यांना काय झाला? भागीला. मग कंस RS चं माप काढण्यासाठी 360 ला आपण 3 ने भागला. ठीक आहे, 360 ला आपण 3 ने भागला. मग हा 3 इथे गुणेला होता तर इकडे त्यांना काय झाला? भागीला. मग 3 आणि 360 ला भागलं तर 3 1 3, 3 2 6, 3 0 0, म्हणजे कंस RS चं माप किती आलं? 120 अंश. ठीक आहे. मग कंस QS बरोबर जर कंस RS चं माप 120 असेल तर QS चं सुद्धा किती आलं? 120 आणि QR चं सुद्धा किती? 120. म्हणून या ठिकाणी QR चं माप 120 आहे, RS चं पण 120 आहे. मग QRS, आता हा कंस आहे QRS, तर याचं माप काढण्यासाठी QR आणि RS या कंसांच्या मापांची आपल्याला काय करावं लागेल? बेरीज. म्हणून कंस QRS बरोबर कंस QR अधिक कंस RS दोघी कंसांच्या मापांची बेरीज केली तर 120 आणि 120 दोघांची बेरीज झाली 240. तर कंस QRS बरोबर 240. अशा रीतीने आपण दुसऱ्या कंसाचं माप सुद्धा क्लिअर केलेलं आहे. ओके, ठीक आहे, चला लिहून घ्या.